नमस्कार, Mumbai Tak च्या या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बीड प्रकरणाशी संदर्भात काही महत्वाचे अपडेट्स घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. दोन महत्वाचे अपडेट्स आहेत. पहिली महत्वाची अपडेट म्हणजे आज मुंबईमध्ये कॅबिनेटची बैठक काही वेळापूर्वीच पार पडलेली आहे. मात्र आजच्या कॅबिनेटच्या बैठकीला जे गेल्या काही महिन्यांपासून खूप चर्चेत आहेत त्या धनंजय मुंडेंनी दांडी मारलेली आहे. आता धनंजय मुंडे यांच्या दांडीची या त्यांच्या अनुपस्थितीची खूप चर्चा रंगते आहे. मात्र त्याचं एक जे मुख्य कारण आहे ते देखील आता समोर येत आहे. dhananjay munde आजच्या कॅबिनेट बैठकीला का उपस्थित नव्हते, dhananjay munde यांची अनुपस्थिती का आहे, या संदर्भातलं एक सविस्तर कारण आता समोर आलेलं आहे आणि ते कारणही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि त्यासोबतच दुसरी एक महत्वाची अपडेट आहे ती म्हणजे बीडमध्ये ज्या दिवशी ही घटना घडली, ज्या दिवशी santosh deshmukh यांची हत्या झाली त्याच दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरचं एक सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. या घटनेला आता दोन महिने उलटून गेलेले आहेत, बासष्ट दिवस झालेले आहेत, मात्र एक आरोपी फरार आहे. मात्र हे आरोपी कसे पळून गेले होते, या आरोपींनी पलायन कसं केलं होतं, या संदर्भातला एक अतिशय महत्वाचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेला आहे. काय आहे या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मात्र सुरुवातीला धनंजय मुंडेंच्या संदर्भातले महत्वाचे अपडेट्स आपण बघूयात. सुरुवातीला पाहूयात काही महत्वाच्या ब्रेकिंग्स आणि त्या अनुषंगानं माझा सहकारी स्वानंदही आपल्यासोबत जॉईन होणार आहे आणि या संदर्भातले अपडेट्स आपल्याला देणार आहे. सुरुवातीला या ब्रेकिंग्स बघूयात आणि त्यानंतर या दोन्ही बातम्यांचे अपडेट्स आपण सविस्तररित्या चर्चेत चर्चा करूयात. तर पहिली ब्रेकिंग आहे धनंजय मुंडेंची, ती म्हणजे आज काही वेळापूर्वी झालेल्या या कॅबिनेटच्या बैठकीला dhananjay munde यांनी अनुपस्थिती लावलेली आहे. त्यांचं कारण असं सांगितलं जातं की धनंजय मुंडेंच्या डोळ्यावर जे तात्या तात्याराव लहाने आहेत त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया झालेली आहे आणि सहा दिवसांपूर्वी ही शस्त्रक्रिया झालेली आहे, पार पडलेली आहे मुंबईमध्ये आणि त्याचमुळे dhananjay munde आज कॅबिनेटच्या बैठकीला अनुपस्थित होते. त्यांना डॉक्टरांनी असं सांगितलेलं आहे की किमान अजून चार पाच दिवस त्यांना विश्रांती घ्यायची आहे, दहा दिवस तरी सूर्यप्रकाश सूर्यप्रकाशात त्यांनी जाऊ नये असा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे ते विश्रांती घेत असल्याचंही कळतंय आणि त्याचमुळे आज ते कॅबिनेटच्या बैठकीला हजर राहिले नाहीत. पुढील आठवड्यापासून मात्र मुंडे शासकीय कामामध्ये सक्रिय होणार असल्याचं कळतंय. आणि अर्थातच आजच्या या अनुपस्थितीबाबत धनंजय मुंडेंनी अजित पवारांना आणि त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही कल्पना दिल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र अर्थातच त्याची चर्चा खूप रंगते, कारण dhananjay munde हे कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात दिसलेले नाहीयेत आणि त्यामुळे ते कुठे आहेत, dhananjay munde का दिसत नाहीयेत अशी चर्चा रंगत होती. मात्र त्याचं जे कारण आता समोर येते ते आहे त्यांच्या डोळ्यावर झालेली शस्त्रक्रिया. या संदर्भातल्याच अधिकचे अपडेट्स आपण स्वानंदकडे जाऊन जाणून घेणार आहोत. स्वानंद, खरं तर चर्चा सगळ्यात जास्त याच गोष्टीची रंगते की dhananjay munde हे कुठे गेले. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जसं हे प्रकरण घडलंय तेव्हापासून बीडमध्ये ते वारंवार जात नव्हते किंवा कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात ते फारसे दिसत नव्हते. मात्र आता त्यांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रियेचं हे कारण समोर येत आहे आणि त्यामुळे कदाचित पुढच्या आठवड्यापासून ते पुन्हा एकदा सक्रिय होतीलही. मात्र चर्चा सुरू आहे मुंबईत तरी बीडमध्ये कशा स्वरूपाची चर्चा सुरू आहे एकूणच या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं आणि गेल्या आठवड्यामध्ये जे काही घटना घडलेल्या आहेत किंवा ज्या प्रकारे dhananjay munde हे वारंवार येऊन सांगतात की माझ्यावर राजकीय दबाव आणला जातोय, अंजली दमानिया यांना त्यांनी ज्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे, प्रत्युत्तर दिलेलं आहे त्यांच्या सगळ्या आरोपांवर, या सगळ्या घडामोडी पाहता त्यांची ही अनुपस्थिती काय सांगून जाते, किती महत्वाची?
दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण झालं नऊ डिसेंबरला, बरोबर दोन महिन्यांपूर्वी, तेव्हा राज्यामध्ये नवीन सरकार नुकतं विधानसभेचं सरकार निकाल लागले होते आणि सरकार स्थापन झालं होतं. पाच डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती शपथ घेतली. त्यानंतर अजित पवार आणि असतील आणि एकनाथ शिंदे या दोघा दोन्ही नेत्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तत्पूर्वी मुख्यमंत्री म्हणजे तोपर्यंत जो कॅबिनेट एक्सपान्शन
हम्म. स्वानंद, तुझा आवाज येत नाहीये, आपण पुन्हा एकदा तुझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र स्वानंद, येतोय आवाज?
जर
आवाज येतोय तुझा? तुला आवाज येतोय माझा?
आपण पाहिलं,
तुझं कनेक्शन तुटलेलं होतं, तू पुन्हा एकदा तुझा मुद्दा पूर्ण कर.
हा आवाज येतोय.
धनंजय, हो हो बोल आता, बोल.
यस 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 नऊ.
तर पुन्हा एकदा आपण स्वानंदशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र जसं सांगितलं जात आहे की dhananjay munde यांच्या डोळ्यावर अगदी सहा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया झालेली होती आणि त्यानंतर आता त्यांना असा सल्ला देण्यात आलेला आहे की तुम्ही पूर्णपणे आराम करा, विश्रांती घ्या. मात्र गेला आठवडा गाजवला तो अंजली दमानिया यांच्या नव्या आरोपांमुळे. अंजली दमानिया यांनी बरेचसे आरोप केलेले आहेत, खास करून कृषी खात्यामध्ये, म्हणजे जेव्हा dhananjay munde हे कृषी मंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, तर त्या सगळ्या प्रकरणी काही मोठे आरोप अंजली दमानिया यांनी केलेले होते आणि त्याला प्रत्युत्तरही dhananjay munde यांनी दिलेलं होतं. मात्र त्यानंतरच ही शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर तर ते आपल्याला कुठल्याही कार्यक्रमात दिसत नाहीत. आपण पुन्हा एकदा स्वानंदकडे जाऊया. स्वानंद, तुझा मुद्दा पूर्ण कर.
येस, आपण जर पाहिलं नऊ डिसेंबरला ही santosh deshmukh यांची हत्या घडली, बरोबर दोन महिन्यांपूर्वी हे बीडमध्ये प्रकरण घडलं. त्यानंतर पाच ते सहा दिवसांनी राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तार झाला. त्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून dhananjay munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर ती dhananjay munde यांनी मंत्रिपदाची त्यांना शपथ देऊ नये अशा पद्धतीचा सूर हा जिल्ह्यातील अन्य आमदार असतील किंवा विरोधी पक्षनेते पक्षातील आमदार असतील त्यांनी असा धरला होता. त्यानंतर देखील dhananjay munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. याचं कारण होतं ते म्हणजे अकरा डिसेंबरला dhananjay mundeचे जे निकटवर्ती आहेत walmik karad याच्यावरती खंडणीचा एक्स्टॉर्शनचा गुन्हा रजिस्टर झाला होता. वाल्मिक कराडचाच या संदर्भात हात आहे का ह्या santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात, याचा शोध घ्यायचा होता आणि याचे पूर्ण जे टीकेचे धनी बनले होते की ते dhananjay munde होते. आता dhananjay munde यांना मंत्रिपदापासून रोखा, तसेच त्यांनी शपथ घेतली. त्यानंतर बीडचं पालकमंत्री त्यांना पद त्यांना देऊ नये त्या पद्धतीची देखील चर्चा होती. पण dhananjay munde हे माध्यमांसमोर येत नव्हते, बोलत नव्हते. पण काही दिवसांनी जर आपण पाहिलं हे आरोप होत गेले. वाल्मिक कराड च्या जे पुण्यामध्ये सरेंडर झाला एकतीस डिसेंबरला, त्याच्या दोन दिवस आधी dhananjay munde हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला सागर बंगल्यावरती गेले होते. ती भेट झाल्यानंतर दोन दिवसांनी त्या walmik karad हा पुण्यामध्ये सरेंडर आला, सरेंडर झाला, पोलिसांना शरण आला. हा इथपर्यंतचा घटनाक्रम. त्यानंतर walmik karad सरेंडर झाल्यानंतर dhananjay munde हे पहिल्यांदाच परळीमध्ये गेले. परळीमध्ये गेल्यानंतर ह्या पूर्ण पद्धतीनं त्यांनी ते वातावरण पाहिलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांपासून तेव्हा देखील ते दूर होते. पण ज्या पद्धतीने ह्या प्रकरणामध्ये जेव्हा अंजली दमानिया यांनी dhananjay munde यांच्यावरती जे विविध त्यांचे कृषी खात्याचं मग जो काही गैरव्यवहार झाला आहे ते मंत्री असताना.
स्वानंद, तुझ्या आवाजाचा थोडा प्रॉब्लेम आहे, आपण पुन्हा एकदा तुला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करूया स्वानंद, मात्र तुझ्या आवाजाचा खूप प्रॉब्लेम येतोय. जसं आता आपल्याला स्वानंदही सांगत होता की कशा प्रकारे या सगळ्या प्रकरणामुळे दबाव वाढलेला आहे dhananjay munde यांच्यावर आणि एकूणच या सगळ्या प्रकरणी आता कसं राजकारण सुरू आहे. अर्थात हे राजकारण आता नाही तर गेल्या दोन महिन्यांपासून जवळपास हे सगळं राजकारण सुरू आहे. आणि असं असताना आता जेव्हा dhananjay munde हे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि आता ते दिसत नाहीयेत त्याचीच खूप चर्चा रंगते आहे. अर्थात dhananjay mundeंनी वारंवार या सगळ्या प्रश्नी स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि असं सांगितलेलं आहे की त्यांची भूमिका स्पष्ट आहे, santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि जे कोणी मारेकरी असतील तर त्यांना या सगळ्या प्रकरणी अटक व्हावी आणि त्यांना फाशी व्हावी अशी त्यांनी त्यांची भूमिका वारंवार स्पष्ट केलेली आहे. आणि आता जेव्हा स्वतः dhananjay munde यांनी वारंवार या सगळ्या आरोपांना प्रत्युत्तर दिलेले, मग ते सुरेश धसांचे आरोप असो किंवा सरकारमधल्या इतर त्यांच्या सहकाऱ्यांचे आरोप असो, या सगळ्या आरोपांना ते उत्तर देतात. आणि आता मात्र जेव्हा या सगळ्या चर्चा इतक्या पीकवर गेलेल्या आहेत, या सगळ्या प्रकरणाची एवढी चर्चा होते आहे, तेव्हा मात्र dhananjay munde आपल्याला दिसत नाहीत. स्वानंद आपल्यासोबत पुन्हा एकदा जॉईन झालेला आहे. स्वानंद, तू तुझा मुद्दा पूर्ण कर खरं तर, की नेमकं dhananjay munde यांच्या प्रकरणामध्ये आता जी चर्चा सुरू आहे की ते का आता गायब झाले किंवा त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली हे सांगितलं जात आहे, मात्र राजकारण कसं सुरू आहे आणि dhananjay munde यांच्या अडचणी गेल्या काही दिवसांपासून कशा प्रकारे वाढलेल्या आहेत?
आपण पाहिलं माधवी, नऊ डिसेंबरला बरोबर दोन महिन्यांपूर्वी राज्यामध्ये म्हणजे बीडचे जे केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच आहेत santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि अकरा डिसेंबरला जेव्हा वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे त्याच्यावरती खंडणीचा या प्रकरणामध्ये गुन्हा रजिस्टर झाला, नोंद झाला आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचे जे निकटवर्ती आहेत वाल्मिक कराड याच्यावरती टीकेची झोड उडली होती.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर देखील टीका होऊ लागली.
हम्म. हम्म.
आता आपण जर पाहिलं नऊ डिसेंबरला हत्या झाली तेव्हा राज्यातील जो मंत्रिमंडळ विस्तार आहे, कॅबिनेट एक्सपान्शन, ते झालेलं नव्हतं.
हम्म. हम्म.
धनंजय मुंडे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली नव्हती, पण तोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवा अशी जी चर्चा होती, जिल्ह्यामध्ये स्थानिक आमदार असतील ते देखील करत होते, जिल्ह्याच्या बाहेर म्हणजे आमदार आहेत ते देखील करत होते, मग सामाजिक कार्यकर्ते असतील त्या देखील अंजली दमानिया त्या देखील करत होत्या. जर आपण पाहिलं नऊ डिसेंबरला हत्या झाली, अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडवर एफ I R register झाला आणि पंधरा डिसेंबरला राज्याच्या कॅबिनेटचा एक्सपान्शन मंत्रिमंडळ विस्तार झाला, तेव्हा धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तोपर्यंत त्यांना दूर ठेवा अशी मागणी करण्यात आली होती. आता जर आपण पाहिलं धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यानंतर ते माध्यमांमध्ये आले नव्हते, बोलले नव्हते. त्यांनी फक्त एक जे बारा तारखेला जे मंत्रिमंडळाची शपथ घेण्याच्या पूर्वी बारा डिसेंबरला जो गोपीनाथ मुंडे यांची जी जयंती असते ती गोपीनाथ गडावरती साजरी करण्यात येते होती, तेव्हा तिथे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघे एकत्र आले होते. तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं, म्हणजे वाल्मिक कराडवरती एफ I R register झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात धनंजय मुंडे असं म्हणाले होते की माझ्या जवळचं कोणी असो, ते दोषी जे आहेत santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली होती.
हम्म.
त्यानंतर ते कधीही माध्यमांसमोर जास्त आले नाहीत. त्याच्यानंतर मंत्रिमंडळाची शपथ घेतली, ते थेट वाल्मिक कराड जो एकतीस डिसेंबरला पुण्यामध्ये सरेंडर झाला, शरण आला, त्याच्या पूर्वसंध्येला दोन दिवस आधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची म्हणजे धनंजय मुंडे यांनी सागर बंगला जो आहे मुंबईतील देवेंद्र फडणवीस यांचा तिथे त्यांनी भेट घेतली. त्याच्या दोन दिवसानंतर आपण जर पाहिलं पुण्यामध्ये सीआयडीचं जे कार्यालय आहे गणेश खिंड रोडला चतुर्शृंगीच्या परिसरामध्ये, तिथे वाल्मिक कराड हा शरण आला. तिथे शरण आल्यानंतर वाल्मिक कराड हा पोलिसांनी अटक केली आणि त्याला बीडच्या दिशेने रवानगी करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे धनंजय मुंडे आहेत ते परळीमध्ये गेले, मतदारसंघात गेले आणि पूर्ण त्यांनी पाहिलं वातावरण कशा पद्धतीने. त्यानंतर देखील धनंजय मुंडे माध्यमांसमोर नव्हते. त्यानंतर एंट्री झाली अंजली दमानिया यांची. अंजली दमानिया यांनी जे धनंजय मुंडे यांच्यावरती ज्या पद्धतीचे आरोप केले, मग बीडमधील अनधिकृत बंदूक धारण परवाने असतील, परळीमध्ये कोण कोण हवेमध्ये लक्ष्मीपूजन असेल किंवा विविध सण असतील त्यांना वेगवेगळ्या कशा पद्धतीने करतात, त्यांना परवानगी कोणी दिली, यांचा गैरव्यवहार कोणी, अशा पद्धतीचे आरोप झाले आणि हे पूर्ण वातावरण आहे ते राजकीय जीवनात रूपांतर झालं. याचा रोख आता कुणाकडे होता तर मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे होता. ही पहिली इथपर्यंत ही बाब. नंतर आता सुरेश धसांचे जे आरोप आहेत, मग यांचे आका आकांचे आका कोण म्हणजे वाल्मिक कराड, आणि त्यांनी नाव घेतलं नसलं तरी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरतीच आरोप होता. मग पालकमंत्री पद ज्यांनी भाड्याने दिलं अशा पद्धतीचा आरोप, तसेच त्या पद्धतीने तुम्ही जर पाहिलं मग त्यांचे जे पालकमंत्री पद आहे तेव्हाचे जो काही कार्यकाळ होता त्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण गुन्हेगारी फोफावली होती, कार्यकर्त्यांना बळ देण्यात होत होतं, म्हणजे परळी मतदारसंघातून केज मतदारसंघामध्ये किंवा माजलगाव असेल, बीड असेल, आष्टी पाटोदा असेल, गेवराई असेल, ह्या सर्व मतदारसंघांमध्ये वाल्मिक कराड कसा हस्तक्षेप करतो अशा पद्धतीचे आरोप हे सतत धनंजय मुंडे यांचे जे निकटवर्ती आहेत त्यांच्यावरती सुरेश धस आणि अन्य जिल्ह्यातील आमदार प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर हे करत होते. आता धनंजय मुंडेंवरती जास्त टीका कधी व्हायला लागली, जेव्हा अंजली दमानिया यांनी जेव्हा कृषी खात्यातील गैरव्यवहार काढले, पुन्हा त्या पद्धतीनं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची एकत्रित जमीन जो अंबाजोगाई तालुक्यातील पूस इथे एक प्रस्तावित कारखाना आहे, शुगर कंपनीचा साखर कारखाना होणार आहे, तिथे त्यांची एकत्र जमीन आहे, त्या सातबाऱ्यावरती एकत्रित नाव आहे. तसेच जी व्यंकटेश कंपनी आहे त्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे यांच्या ज्या पत्नी आहेत राजश्री मुंडे, त्यांचे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्रित शेअर्स आहेत, संचालक आहेत, डिरेक्टर आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. अशा पद्धतीचे ट्विट करत होता. तो त्या त्यामुळे धनंजय मुंडे हे रडारवरती होते. धनंजय मुंडे यांनी एके दिवशी मुंबईमध्ये प्रेस घेतली आणि ह्या सर्व आरोपांची चौकशी करण्यात यावी त्यांनी देखील स्वतः म्हटलं. आणि त्याच पद्धतीनं santosh deshmukh यांच्या हत्येतील जे मारेकरी आहेत त्यांना देखील फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. त्यानंतर देखील धनंजय मुंडे सतत रडारवर होते. आता मध्यंतरी मध्य दर मंगळवारी राज्याच्या मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक असते, तिथे शासन निर्णय होत असतात, तिथे मंत्री जे असतात त्यांना हजर राहणं बंधनकारक असतं. पण धनंजय मुंडे मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला आले होते, त्या दिवशी अंजली दमानिया यांची प्रेस झालेली होती. त्या प्रेसमध्येच त्यांनी कृषी खात्याच्या गैरव्यवहारासंदर्भात आरोप केले होते. नॅनो आणि जे काही खतांचे व्यवहार आहेत अल्प दराने खरेदी, जास्त अल्प दराचे प्रॉडक्ट जास्त दराने खरेदी केले अशा पद्धतीचे आरोप होते. धनंजय मुंडे यांनी प्रेस घेतली आणि तरी देखील त्यांनी आरोपांची चौकशी करण्यात यावी आणि जे काही खरं आहे ते ते समोर यावं असं बोलले. आता त्याच्यानंतर आज जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्याला धनंजय मुंडे अनुपस्थित होते. याचं कारण म्हणजे मागच्या आठवड्यात धनंजय मुंडे यांच्यावरती तात्याराव लाने जे नेत्ररोग तज्ञ आहेत त्यांच्यामार्फत दोन्ही डोळ्यांवरती शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. ते आराम करतायत आणि त्यांना सूर्यप्रकाशामध्ये जिथे लाईट्स जास्त ऑफर होतात तिथे त्यांना जाण्यासाठी काही दिवसांसाठी जाऊ नका असा सल्ला दिलेला आहे डॉक्टरांनी, त्यामुळे ते आले नाहीत असं त्यांनी त्यांनी सांगितलं आहे. तसंच ती जी बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या देखील कानावर त्यांनी घातली आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं.
अर्थात या संदर्भातली कल्पना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांच्या नेत्यांना दिलेली आहे, अजितदादांना दिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांनाही दिली असल्याचं सांगितलं जात आहे, अशी आता त्यांच्या कार्यालयाकडनं माहिती दिली जाते. त्यामुळे आता बघावं लागेल की पुढच्या आठवड्यामध्ये धनंजय मुंडे पुन्हा एकदा दिसतात का, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात का आणि जी काही टीका केली जाते, त्या सगळ्यांना कशा पद्धतीने सामोरं जातात, कसं प्रत्युत्तर देतात. त्यामुळे या सगळ्याचे अपडेट्स तर आम्ही तुम्हाला देतच राहू. मात्र जी दुसरी महत्वाची बातमी आहे ती सीसीटीव्ही संदर्भातली. बीड प्रकरणातला आता एक दुसरा सीसीटीव्ही समोर येतो आहे. आतापर्यंत बरेचसे सीसीटीव्ही या सगळ्या प्रकरणी समोर आलेले आहेत. या प्रकरणी आरोपींचे काही सीसीटीव्ही समोर आले, गाड्यांचे काही सीसीटीव्ही समोर आले, अगदी वाल्मिक कराडचे काही सीसीटीव्ही समोर आले होते सगळ्या आरोपींसोबतचे. आता जो नवा सीसीटीव्ही समोर आलेला आहे त्यामुळे आता नेमकी पोलिसांना काय मदत मिळणार आहे किंवा त्या प्रकरण त्यामुळे जे आरोपी आहेत, जे अजून अटकेत आहेत किंवा ज्यांच्यावर सध्या खटला सुरू आहे, तर त्यांच्या अडचणी कशा वाढू शकतात या संदर्भात आपल्याला अपडेट घ्यायचे आहे. तर सीसीटीव्ही आधी आपण पाहूयात आणि त्यानंतर या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण बघूयात. तर हा जो सीसीटीव्ही आहे हा सीसीटीव्ही आहे नऊ तारखेचा, म्हणजे santosh deshmukh यांची हत्या ज्या दिवशी झाली होती त्याच दिवशीचा हा सीसीटीव्ही आहे. आणि या सीसीटीव्ही मध्ये अतिशय महत्वाची गोष्ट समोर येते. नेमका हा सीसीटीव्ही कुठल्या ठिकाणाचा आहे, कारण या सीसीटीव्ही मध्ये आपण बघतोय एक स्कॉर्पिओ गाडी आहे काळ्या रंगाची आणि त्या गाडीतून आरोपी पळून जात आहेत. आता हा सीसीटीव्ही नेमका कुठल्या जागेचा आहे, कुठून या आरोपींनी पलायन केलेलं होतं, पोलिसांनी त्यांचा मागोवा घेतला होता का, पोलिसांच्या पाठीमागे लागलेले होते का, नेमकं काय घडलेलं होतं त्या दिवशी, या सगळ्याचा अंदाज या सीसीटीव्हीच्या माध्यमातून येतोय. त्यामुळे हा सीसीटीव्ही खूप महत्वाचा आहे. आपण या स्क्रीनमध्ये बाजूला हा सीसीटीव्ही बघतोय. अगदी या सीसीटीव्ही मध्ये जी गाडी आपण बघतोय त्या काळ्या स्कॉर्पिओ मधूनच हे सगळे आरोपी पळाले होते आणि काळ्या स्कॉर्पिओ मधूनच उतरले होते आणि नंतर ते पळून गेलेले होते. आता ते कुठे पळून गेले, पोलीस त्यांचा पाठलाग कसं करत होते, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत पुन्हा एकदा स्वानंदकडून. तर स्वानंद, नेमकं काय घडलेलं होतं त्या दिवशी नऊ तारखेला, नऊ डिसेंबरला, आणि हे सीसीटीव्ही नेमकं काय दर्शवत आहे आणि याचा परिणाम कसा होऊ शकतो, या सीसीटीव्ही मुळे कोण अडचणीत येऊ शकतो?
जर आपण पाहिलं माधवी, हा जो सीसीटीव्ही काल व्हायरल झालेला आहे तो आहे वाशी धाराशिव तालुक्यातील, जो तालुका आहे वाशी, तेथील त्या शहरातील हा सीसीटीव्ही आहे.
हम्म हम्म
आता मी थोडंसं पूर्वसंध्येला सांगतो तुला हा पूर्ण santosh deshmukh यांचा हत्येचा घटनाक्रम आणि हे कुठपर्यंत पळत गेले त्याच्या पूर्वीचे पार्श्वभूमी आणि नंतरची पार्श्वभूमी मी प्रेक्षकांसाठी एकदा व्यवस्थित सांगतो.
हम्म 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 हम्म
नऊ डिसेंबरला जर आपण पाहिलं, मसाजोग गावचे जे सरपंच आहेत santosh deshmukh हे केजमध्ये होते. केजमध्ये दुपारी अडीच दोन अडीचच्या सुमारास त्यांनी त्यांचे आतेभाऊ असलेले देशमुखच आहेत, ते त्यांच्याच गावातील आहेत, त्यांना फोन केला आणि त्यांच्या गाडीतून ते मसाजोगच्या दिशेने जात होते.
हम्म
आता मसाजोगच्या दिशेने जात असताना डोणगाव टोल नाक्यावरती santosh deshmukh यांची ही गाडी सुदर्शन मुले आणि त्यांनी M H four four nine three double three three ही जी आता सीसीटीव्ही मध्ये काळ्या रंगाची गाडी दिसती ती santosh deshmukh यांना जे मारलं आहे सुदर्शन मुले त्याची ही गाडी आहे.
हम्म
त्या गाडीनं त्यांना तिथं थांबवलं, तिथून त्यांचं अपहरण झालं आणि तिथून त्यांना अपहरण केल्यानंतर धनंजय देशमुखांना धनंजय माफ करा santosh deshmukh यांना त्या गाडीत टाकलं आणि त्यांनी ते फरार झाले.
हम्म.
आता ते फरार कुठून झाले तर वापस त्यांनी युटर्न गाडी घेतली आणि जे सुदर्शन घुलेचं गाव गाव आहे त्या टाकळीमधून चिंचोली माळी मार्गे ते तिकडे त्यांनी त्यांचं santosh deshmukh यांना मारलं आणि त्यानंतर ती धैटणा जे गाव आहे धाराशिव आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरती त्या धैटणा गावामध्ये त्यांची बॉडी टाकली deshmukh यांची, माफ करा सॉरी santosh deshmukh यांची. त्यानंतर ते धाराशिव जिल्ह्यात त्यांनी एंट्री केली. आता धनंजय परत एकदा सॉरी santosh deshmukh यांची जी बॉडी टाकल्यानंतर सुदर्शन घुले आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांनी धाराशिवमध्ये वाशीमध्ये गेले. त्या वाशीमध्ये गेल्यानंतर तोपर्यंत पोलीस त्यांचा पाठलाग करत होते. तोपर्यंत केसमध्ये dhananjay deshmukh यांनी विष्णू चाटे यांना फोन केले होते. त्या फोनद्वारे त्यांचं बोलणं झालं होतं, पोलीस तक्रार झाली होती, त्यांचे जाते भाऊ होते ते गाडीत, त्यांनी देखील माहिती दिली होती. त्यामुळे पोलीस पाठलाग करत होते. आता हे वाशीमध्ये तेव्हा त्यांनी ती गाडी तिथेच सोडली आणि तिथे ते सहा आरोपी गाडीमध्ये होते. त्या सहा आरोपीपैकी सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी, ह्या तिघांनी त्या गाडीतून आपल्याला उतरताना दिसत आहे, त्या सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे.
हम्म.
तसेच तीन जे अन्य आरोपी आहेत ते देखील तिथे दिसत आहेत. पण आपण जर आता पुढची पार्श्वभूमी सांगतो, हे तीन आरोपी त्यामध्ये प्रतीक घुले, जयराम चाटे आणि अजून एक आरोपी आहे तो तो तीन आरोपी तिथेच थांबले. पण जे तीन आरोपी उशिरा जे पकडले जानेवारी महिन्यात, त्यातील म्हणजे सुदर्शन घुले असेल, सुधीर सांगळे असेल, कृष्णा आंधळे, हे तिघ जण वाशीमध्ये उंच नाल्यावरून खाली उड्या टाकल्या त्यांनी आणि त्या उड्या टाकल्यानंतर त्यांनी तिथून पुढे चालत गेले रानातून आणि त्यानंतर तिथून हायवेवरून त्यांनी औरंगाबादला गेले, संभाजीनगरला गेले. पण त्या धाराशिवमध्ये त्यांनी त्यांना नितीन बिक्कड नावाच्या व्यक्तीनं मदत केली असा असं पत्रकार परिषदेमध्ये सकाळी suresh dhas यांनी ही माहिती आपल्याला सांगितली आहे. पण आता ती माहिती पोलीस तपास करतीलच. पण ते औरंगाबादला गेले, तीन आरोपी आहेत ते त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिथे पोलिसांनी पकडले, पण तीन आरोपी फरार झाले. ते तीन आरोपी कुठे गेले? संभाजीनगरला गेले. संभाजीनगर पासून पुण्यातील Chakan M I D C, Bhosari M I D C पर्यंत गेले. तिथून ते भिवंडीला गेले. भिवंडीमध्ये सुदर्शन घुलेच्या गावचा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडे ते गेले. त्यांना ही व्यक्तीला हे पूर्ण प्रसंग माहित होता. santosh deshmukh यांची जी हत्या झाली त्या पद्धतीने हे वातावरण पेटलं आहे. त्यांनी त्यांना नकार दिला. त्यानंतर हे तिन्ही आरोपी गुजरातच्या गिरनारला रेल्वेनं गेले. आता गिरनारमध्ये ते जवळपास पंधरा वीस दिवस राहिले होते, ऑलमोस्ट एक महिनाच जवळपास. तेव्हा तीन आरोपी तिथे धार्मिक स्थळी राहिले. उंच अशा टेकडीवरती हे गिरनारचं दत्तांचं मंदिर आहे, तिथे ते राहिले.
पण आता त्यांना पूर्ण पैसे संपले. त्या पैसे संपल्यानंतर त्यांनी खाली कृष्णा आंधळेला पाठवलं आणि ते कृष्णा आंधळे तिथून फरार झाला. दोन दिवसांनी खाली ते आल्यानंतर बघितलं आपण तर मोबाईलवरती सर्व न्यूज होत्या आणि त्या न्यूजमध्ये हे पूर्ण प्रकरण महाराष्ट्रात खूप हायलाइट झाले, तापलं आहे वातावरण. त्यानंतर त्यांनी ते पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये त्यांना आले असताना पोलिसांनी अटक केली सुदर्शन घुलेला आणि सुधीर सांगळेला, आणि कृष्णा आंधळे अद्याप दोन महिने झाले तरी अद्याप फरार आहे. हा इथपर्यंतचा घटनाक्रम. आता हा जो गाडी दिसते ह्या गाडीमधलं जे कालचं सीसीटीव्ही फुटेज आहे ते वाशी धाराशिव तालुका जिल्ह्यातील वाशी हा तालुका आहे, त्या शहरातील जे सीसीटीव्ही फुटेज आहे एका गल्लीतील आहे, तिथे ती गाडी तिथेच सोडतात पोलीस पाठलाग करत असताना आणि तिथून ते पोबारा होतात आणि ते पोबारा होत्याच्या नंतर तीन आरोपी तिथेच भीतीनं थांबतात आणि तीन आरोपी फरार होतात. ते नंतर की पोलीस त्यांना अटक करतात. मागे
अर्थात यानंतर पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. मात्र या निमित्ताने आणखी एक प्रश्न उपस्थित होतो, ती स्कॉर्पिओ कुणाची आहे? ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दिसतेय, त्या स्कॉर्पिओ संदर्भात काही अपडेट्स आहेत का? कारण स्कॉर्पिओ पुन्हा पुन्हा समोर येते. वाल्मिक कराड एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून आलेला होता, आता ही काळी स्कॉर्पिओ आहे, ही स्कॉर्पिओ कुणाची आहे या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
माधवी, ही जी स्कॉर्पिओ आहे M H four four nine three double three three या स्कॉर्पिओ मधून त्यांनी ते सीसीटीव्ही व्हायरल होताना दिसते, आता समोर आले कालच.
हम्म हम्म
ती स्कॉर्पिओ ही सुदर्शन घुलेचीच आहे. सुदर्शन घुले हा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे.
हम्म
त्याच्यावरती आता हे तो न्यायालयीन कोठडीत आहे, तपासाचा भाग सुरू आहे. ती त्याची स्वतःचीच गाडी आहे. सुदर्शन घुलेनं मुकदमकी करतो, अनेक त्याच्यावरती गुन्हे आहेत, त्याच्या पैशातूनच ही गाडी घेतली आहे अशी मग प्राथमिक माहिती आता त्यांनी समोर आलेली आहे. आणि वाल्मिक कराड जो पुण्यामध्ये सरेंडर झाला होता, ती व्हाईट कलरची स्कॉर्पिओ होती, ती अनिता शिवलिंग मोराळे हे dhananjay munde यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नावावरती आहे. त्यांच्या गाडीतूनच वाल्मिक कराड हा पुण्यात सरेंडर झालेला होता. मागे.
अर्थात ती गाडी तितकीच महत्वाचा पुरावा असणार आहे. अर्थात हे सगळे पुरावे शोधण्याचं काम सुरू आहे आणि अर्थातच यातला एक आरोपी अजूनही फरार आहे, ज्यावर वारंवार प्रश्न उपस्थित केले जातात. सुप्रिया सुळेंनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी म्हटले की आरोपी सापडत नाही, बासष्ट दिवस उलटू नये, त्यामुळे काय काम करताय? आणि अर्थात या सगळ्यावरनं प्रश्न उपस्थित केलेच जातात. आणि तिकडे dhananjay munde हे आता पुन्हा कधी येतात आणि कुठल्या कार्यक्रमांना उपस्थिती लावतायत काय बघणं हे तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे हे दोन महत्वाचे अपडेट्स घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. या सगळ्या अपडेट संदर्भात तुम्हाला काय वाटतं? एकूणच बीड प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? सुरेश धस यांनी आता परभणी प्रकरणातही एक जे वादग्रस्त विधान केले त्यावरूनही बरीचशी चर्चा सुरू आहे, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं आणि हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवत राहा. त्यासोबतच tanaji sawant यांच्या मुलासंदर्भातलं काल जे काही नाट्य घडलेलं आहे या संदर्भातले लेटेस्ट अपडेट तुम्हाला Mumbai Tak पाहता येतील, Mumbai Takच्या लाईव्हच्या माध्यमातून, Mumbai Takच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे या सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा. स्वानंद, खूप धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.